या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे सर्वांनी वर्षा जात आहे उद्धव साहेब आहे बरोबर उद्धवसाहेब स्मरेत् पुनरेकाक्षम् सभायाभ्यन्तर शुचिः सर्वं शुचिः भदराङ्कारेभिः श्रेणो या मादे भदराम् पश्य वा शागरजा यतराः स्थिरैराङ्गै अस्तुष्टो वा गोसस्तानोभिर्भ्याशे माहि देवाहिता नमामि गङ्गे तव पादपङ्कजं सुरासुरैत्वन्दितदिव्यरूपं भुक्तिं च मुक्तिं च ददास नित्यम् भावानुसारेण सदातराणां यागतिरयोगयुक्तानां मुनीनामुर्ध्वरेतसा गतिः सर्वजन्तूनां गौतमे तीरवासिनां दृष्ट्वा गोदाशतं पापं सृष्ट्वा जन्मशतत्रयम् त्वासहस्रेषु हन्ति बोधा खलु श्रियश्च प्रिये लक्ष्मीयश्च पत्न्या बहू रात्रि पार्श्वे नक्षत्री व्यात्तान्दि गोदावरी महाभा धरमानथ काम मोक्षाण फलदात्रे नमो स्तुते पण्ठवट्याम् विशकषेण गोदा दक्षिणवाहिनि श्रीरामचन्द्र प्रसादेन भुक्तिमुक्तिप्रदायिनि प्रवाहरूपाम् श्री गंगा गोदावरि जगदंबाये नमः सायम् पूजनारथै गन्दाक्षतपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमी त्वमराजा सर्वतीर्थानाम त्वमेव जगदप्पिता याचितं तीर्थमेजेहि महेंद्र महेंद्र बाजूला थोड़ा मत करूंगे महेंद्र

सामाशधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु भयामि भयं नः पशुवि यत् यामभि सुगन्धिष्ठिवशी

हस्ते जलमादाय विष्णुतर विष्णुरेवण विष्णूम जगत अद्य पूर्वोच्चारित वर्तमान एशेषण विशिष्ट शुभ पुण्यतिथो साहेबांनी आपल्या गोत्राचा उच्चार करायचंय नावाचं उच्चार करायचे करायचंय सपरीवाधव सभक्तजन यजमान अहम मम मम, मत्त्मन श्रुति स्मृती पुराणोक्त फल प्राप्त श्री नायकस्य, त्र्यंबेश्वर जटोत्भूता, परमपावनी, पापहारिणी अमृतवाहिनी मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र पादपूरित गंगा गोदावरी अखंड कृपा प्रसाद मम आदरणीय पितृदेवस्य तथा च गृहीत, गृहित कार्येषु उत्तरोतर यश विजय भारत, महाभूमंडल, भारतमहाभूमंडल अभ्युत्नपूर्वक सकल परकीय शक्तीना निर्दान पूर्वक सित्यर्थं, कामना न्यायाले, सर्वत्र यश श्री रामचंद्र, देवता अचल प्राण प्रतिष्ठा महापर्व अंगभूतं दक्षिणवाहिनी गोदावरी कुंभक्षेत्र गोदावरी सायंकाले महापूजन मंगलाराधिक करिष्ये गणपती स्मरण करिष्ये वक्रदुंड महाकाय सूर्यकोटी सम प्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व श्रीमन् श्रीमन नमः महाध्यायामे प्रार्थना पूर्वक नमस्कृ गङ्गागुजावीपूजनम् पञ्च नद्याः सरस्वतीमपि यन्ति सुश्रुतसः सरस्वती तु पञ्चध सो देशे भवत्सरित नमामि गङ्गे तव पादपङ्कजम् सुरासुरेर्वन्दित दिव्यरूप मुक्तिञ्च मुक्तिञ्च ददा सुनित्यम् भावानुसारेण सदा नराणाम् यागतिरयोगयुक्तानाम् मुनीनाम् उदरेतसा सा गतिः सर्वजन्तूनाम् गौतमी तीरवासिनः दृष्ट्वा बोधा शतम् पापम् स्पृष्ट्वा जन्म शतत्रयम् स्नात्वा जन्म सहस्रेषु हन्ति गोधा कलोगि प्रवाहरूपाम् गङ्गा गोदावरदेवताभ्यो नमा पाद्यमर्गवाचमनीयम् स्नानीयम् समर्पयामि गङ्गा गोदावरदेवताभ्यो नुमा सायम् पूजनार्थे गन्धाक्षद पुष्पाणि समर्पयामि सेवन्ति का बुल चम्पकपाटलाब्जे पुन्दा गजाति करवीर पुष्पैः बिलवप्रभासीद त्वाम् पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद ऋतुकालोद्भवानि पुष्पाणि समर्पयामि उपमागरापयामि नैव दीपम् दर्शयामि नैवेद्यं नापिया आसीदान्तरिक्षग् श्रीकृष्णोतियोः तमवर्तत पदव्याम्भूमिरदिशाः श्रोतर तथा लोकाम् अकल्पयान्न नैवेद्यम् गृयतां देवी भक्तिम् मे जलाम् कुरु ईप्सितम् मे वरम् देहि परत्रम् च परागतिम् शर्कराखण्डकाद्यानि ददिक्षीरघृतानि च आहारम् वक्षपूज्यम् च नैवेद्यम् प्रतिग्रीयताम् गङ्गागोदार्देव व्यो नमः मिष्टा नैवेद्यम समर्पयामि ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पय द्रव्यलक्षिणाम् अर्पयामि अम्बे अम्बिके अम्बालिके नमः नायाती कश्चना सासत्य शवका हासुबद्री कां कांबे लवासी निम्ब मंगलारार्द की अंगुरिया तो या ठिकाने या ठिकाणी गंगेची पारंपारिक आरतीची वेळ झालेली आहे माननीय उद्धवजींच्या हस्ते आता या ठिकाणी आरती संपन्न होणार आहे <laughs> या ठिकाणी आपण रामतीर्थावर सगळे जण उभे आहोत प्रभुरामांचं आणि गंगेचं फार पुरातन संबंध आहे हे आपल्याला पुराणांमधून या ठिकाणी दिसतंय रामचंद्रांनी दशरथ राजाचं श्राद्ध या ठिकाणी केलेलं होतं वनवासात असताना आणि गंगेचा आणि रामचंद्रांचं लक्ष्मण आणि सीता यांनी या ठिकाणी पुराणात मध्ये फार महत्व सांगितलेलं आहे या ठिकाणी गोदावरी नदी जी आहे ती पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत येते आणि आपण ज्या ठिकाणी रामतीर्थावर उभे आहोत इथून ती दक्षिणेकडे वाहते या ठिकाणी पंचवट्या विशेष येणं गोदा दक्षिण वाहिनी गोदावरी ज्या ठिकाणी दक्षिणेला वाहते त्या ठिकाणी आणि पंचवटीमध्ये प्रभू रामचंद्रांचा वास असलेला याला जास्त महत्त्व आहे आणि म्हणून या ठिकाणी कुंभमेळा पण भरला जातो आता येणाऱ्या सव्वीस सत्तावीस सालामध्ये कुंभमेळा या ठिकाणी आयोजन आपण करणार आहोत आणि त्याचप्रमाणे थोडं पुढे गेल्यानंतर ती परत पूर्वपश्चिम होते या ठिकाणी अनेक प्रकारचे पुराणांमध्ये संबंध असलेले या ठिकाणचं हे रामकुंड आहे या ठिकाणी कोपऱ्यामध्ये अरुणा वरुणा गोदावरी नदीचा संगम आहे ते छोटं जे आहे त्याला धनुष्यकुंड म्हणतात हे मुख्य रामतीर्थ आहे समोर जे उभे आहेत या ठिकाणी अस्थिविलय तीर्थ आहे या ठिकाणी आपल्याला साडेतीन तासांमध्ये अस्तींचं पाणी होतं असं महत्व आहे आणि म्हणून देशातून परदेशातून देशातून परदेशातून या ठिकाणी अस्थि विसर्जनासाठी लोक या ठिकाणी येतात रामतीर्थाच्या पुढे सीता असे साधारण एकशे आठ प्रकारचे गुंड या ठिकाणी आहेत आदरणीय गुरुजींना विनंती आहे की पक्ष प्रमुख साहेब आणि थोडं फॅमिलीला पुढे याव असं सर्व मीडियावाल्यांची विनंती. सर्वांनी आपला मोबाईल टाच टॉस चालू करायचा आहे. नुरवी पुरवीनी प्रेम कृपा जयाची सर्वांना कुमकुम केशरा घेरे चगिटा मुगुटा शोभातो भारा ऋंजरणी चरणी घागिरिया जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो।

वारी वारी जन्मा मरणाद्रे वारी हारी आता संकटने वारी जय देवी जय देवी जय महिषासुर मदनी हो दैत्या सुर मदनी सुरव ईश्वर वर ने तारक संयोणी जय देवी जय देव त्रिभोणी होऊणी पाता तुझाय सेनाही चारी समये परंतु न बोलवे काही चारी विवाद पडता पण हेतू भक्तारावे ते जय देवी जय देवी जय महिषा सुरमनी हो दैत्या ईश्वर सुरवय तारक संजोवनी जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न हो दी राजा क्लोणी दुःखा पास ापंग गणेश जय देवी जय देवी जय महिषा मगनी हो दैत्या सुरवर मगनी ईश्वर वरदे दे तारक संजोनी जय देवी जय देवी कर्पूर तारम संसार संधा आरमगेंद्रहारं सदा दंतं हृदयाय मिंदे भं भ चैतन्यमामि कर्पूरपूरेण न मनोहरे सुवर्ण इत्त बात्रे जनसंत देन्प्रतित बाता साथांगनेन्प निरांगनंदे लगदेश गोडियातो जनेनशीतनी करनां फश्पैः ही देवदा बंदनां ददंदरम हस्तक प्रक्षापनां ददंदरम अत्मपननां उल भिल भिल हरि ओम मा ओम सगनि पठाता मध्ये गय हरि ओम मा ओम तेन जंत मय जंत देवा स्थाणि हरमाणि प्रथमान्य सन्न तेहला कमयवानः नमो पूवर्वे साध्य संतिदेवा ओम वय श्रवनाय कृमेह समे कामा काम कामान वयामेश्रव वैयश्रवण ददा उभे राज्रवणायाहाराजाय न ओ स्वस्ती साम्राज्यं भोज्यं स्वारा जैराज्यम पारमीष्टम राज्यम महाराधमाधि समंत वर्या ईशा सावभौम स्वारुशा दादा पराारदा पृथिवी समुद्र पर्यन्तायाम् एकरात्लेश श्लोको विरुतो मरुतः परिवेष्टारो मरुदस्याम् सङ्ग्रहे आविष्य दश काम प्रिये विश्वे देवास्स वासति ओम् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् गङ्गा गोदावरी देवताभ्यो नमः मन्त्रपुष्पाञ्जलिम् समर्पयामि सियावर रामचंद्र जीवर रामचंद जी सियावर रामचंद्र जी ज्ञानेन चन्दि प्रलक्षणं वदे वदे अन्नदा चरणं नास्ति त्वमेव चरणं मम तस्मात् करुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरा यपूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे आवाहनं न जानामि न जानामि तवार्चणं पूजानं जयं यागामि चन्दनतां परमेश्वरी सर्वांनी मना वडागतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्य मे वचम आगता सुखा संपत्ति पुण्यो हम तब दर्शना तो बना बना देहि सौभाग्यम आरोग्यम देहि देवी परमंम सुकम रूपम देहि जयम देहि यशो देहि